पत्रकार व संपादक अ, यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मी संपादक व पत्रकार जन आधार सामाजिक टाइम्स. मी आरे दुग्ध वसाहतीत एक साप्ताहिक चालवतो जन आधार टाइम्स म्हणून आणि बऱ्याचशा अनधिकृत गोष्टी मी स- समोर आणलेल्या आहेत. त्या त्यामुळे ह्यापूर्वी देखील मला धमकी देखील आली आहे. त्याची देखील आरे पोलीस स्टेशनमध्ये एन सी आहे. आज सव्वीस सप्टेंबर रोजी अ, साडेसात आठच्या दरम्यान मला फोन आला की आम्ही लोक तुमच्या घरी येतो आहे, अनुचित प्रकार घडणार आहे. म्हणून मी त्वरित आरे पोलीस स्टेशनमध्ये गेलो. आरे पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता त्या ठिकाणी ड्युटी ऑफिसर उपस्थित नव्हते. अर्धा तास आम्ही होतो, मी व उदय सांगळे. उदय सांगळे यांच्या पेपरमध्ये बातमी आल्यामुळे कदाचित हे सर्व प्रकरण घडलं अशी आम्हाला शंका येते. त्यानंतर आम्ही सिनियर मॅडमनी आम्हाला पाहिलं व त्यांनी सांगितलं काय झालं. मग मॅडमला आम्ही घडलेला प्रकार सांगितल्यानंतर मॅडमनी विनोद पाटील यांना भेटायला सांगितलं. आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना घडलेला प्रकार सांगितला व ज्या नंबरवरून फोन आलेले ते नंबर दिले. त्यांनी त्या संबंधितांना फोन केले असता मोबाईल स्विच ऑफ होते त्यांचे आणि त्यामुळे त्यांच्याशी संभाषण त्यांचं झालं नाही. त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही त्यांना बोलावून घेऊ व त्यांच्यावर काय ते कडक आम्ही ॲक्शन घेऊ आणि आपल्याला देखील आम्ही उद्या बोलवू.
मी खाली होतो तर सगळे एक एक करून एक एक माणसं जमा झाले. जमा झाले का ते लोक विचारायला लागले, निलेश धुरीचं घर कुठे आहे, घर कुठे आहे? तर मी सांगितलं की सहाव्या माळ्यावर आहे.
मी घरात काम करत होती, तेवढ्यात चार जण घरासमोर उभी राहिली आणि दरवाजा ठोकला. तर मी बाहेर आली तर मी बघितलं हे चार जण उभे आहेत, तर विचारायला लागले निलेश धुरी कुठे आहे? तर मी बोलले ते बाहेर गेले आहेत. तर मी बोलली तर का, काय काम आहे का? तर ते बोलले नाही, त्यांना भेटायचं आहे. तर मी बोलले थांबा मी फोन लावते, पण त्यांचा काय फोन लागला नाही. पण त्यांच्या चेहऱ्यावरून मला असं वाटत होते की ते खूप रागातच होते. म्हणून मी त्यांना बोलले की तुम्ही या घरात बसा, कारण आमच्या घरात असे खूप व्यक्ती येतात, तर मला वाटलं काय काम असेल म्हणून आले असतील. पण नंतर मग मी फोन लावला तर लागला नाही. मग मी त्यांना बोलले की घरात बसा, तर ते नाही ऐकले. नंतर इथे तिथे बघायला लागले. मग आमच्या शेजारी माझी नणंद वगैरे सगळेजण आले आणि ते बोलायला लागले की काय काम आहे? तर ते बोलले काय नाही, आमचं असंच काहीतरी काम आहे. आणि ते नंतर चार जण निघून गेले. पण त्याच्यानंतर मला समजले की खाली खूप घोळका पंचवीस तीस जणांचा ते लोक घेऊन आलेले. तर याच्यापूर्वी ते पत्रकार असल्याने त्यांना खूप म्हणजे असे धमकी वगैरे आलीच होती आणि आता पण आमच्या घरापर्यंत ही गोष्ट आली आहे. तर माझ्या मुलाबाळांचं आणि माझं म्हणजे त्याला जबाबदार कोण राहणार? म्हणजे पुढे समजा काय झालं तर काय करणार?
खाली पंचवीस ते तीस जणां मुल तरुणांचा जमाव जमा झालेला. त्याच्यातले पाच सहा मुलं सोसायटीच्या गेटमध्ये कोणाला न विचारता वरती घुसले व लिफ्टने त्यांच्या घरात गेले.
चार जण आलेले लिफ्टने वरती, दोन चालत आले आणि दोन लिफ्टने आले. त्यांना वाटलं जर असेल घरी आणि खाली उतरला असेल तर ते दोघं चालत आले आणि लिफ्टने जाईल म्हणून हे लिफ्टने आले. दोघं जण आले आणि घरात विचारायला लागले, निलेश धुरी कुठे आहे? तर आम्ही सांगितलं त्यांना की घरी नाही ते, ते बाहेर गेले आहेत. तर त्यांनी सांगितलं बाहेर कुठे गेले आहेत? तर आम्ही म्हटलं आम्हाला माहीत नाही कुठे गेले आहे तो, बसा तुम्ही आतमध्ये या. तर ते नाही नाही बोलायला लागले आणि आतमध्ये घरात वाकून वाकून बघत होते. बिल्डिंगमध्ये भीती निर्माण झाली. डायरेक्ट सोसायटीत घुसले ना ते, म्हणून मग बिल्डिंगमध्ये आमच्या सगळ्यांना सगळ्या ह्याच्यात भीती निर्माण झाली आणि खाली पण भरपूर जणं उभी होती.
मी त्यांच्या मागून मागून गेलेलो आणि मग ते बोलत होते काय निलेश धुरी आज ना उद्या भेटेल, तुला मारूया, एकटा भेटेल कधी पण तुला मारूया. मग आम्ही खूप जणं होते, वीस वीस पंचवीस जणं होते. आणि मग ते मग आम्ही घाबरलो खूप. मग आम्ही गेलो लगेच गेट बीट बंद केला आणि घरात जाऊन बसलो.
काही गावगुंड माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने मी घरी नव्हतो, त्यामुळे माझा जीव वाचला असं मला म्हणावं लागेल. मी घरी नसल्यामुळे माझ्या परिवाराला व पोरांना त्याचा त्रास झाला. तर आपण पाहिलं असेल कशा प्रकारे तेथील स्थानिक जे खाली सोसायटीत राहणारे लोक होते त्यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की कशा प्रकारे हे गावगुंड आले, कशा प्रकारे शिवीगाळ करत होते, कशा प्रकारे धमकी देत होते. त्यानंतर माझे स्वतःचा मुलगा त्यांनी देखील सांगितले की कशा प्रकारे ते आल्यामुळे त्यांच्यामध्ये भीती निर्माण झाली. आणि माझ्या पत्नीने देखील सांगितलं आहे की ह्या पत्रकारां आणि संपादकांचं हे मोठे संकट आहे की जर बातम्या दिल्या तर काही लोक नाराज होऊन या कोणत्याही थराला जाऊ शकतात. आज ते आमच्या घरापर्यंत आले, त्यामुळे महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था आहे की नाही हे आम्ही माझ्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मी विचारत आहे की पत्रकार आणि सुरक्ष पत्रकारांबद्दल तुम्ही जो कायदा केला आहे तो कायदा फक्त कागदावरच आहे का? पत्रकारांना तुम्ही सुरक्षा देणार आहात का? पत्रकारांनी खऱ्या गोष्टी स लोकांसमोर आणू नयेत का? या सर्व प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्री आपण या महाराष्ट्राला देणं आज गरजेचं आहे. मी व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सांगळेंसोबत निलेश धुरी, जनाधार टाइम्स, मुंबई, गोरेगाव, आरे कॉलनी.